Raigad च्या Murud शहरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन हे विस्कळीत झालेलं आहे. पावसाचं पाणी अनेक घरात शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. घरातील सामान पावसामध्ये भिजलेलं आहे, त्यामुळे नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. Raigad च्या मुरुडमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय आणि या पावसामुळे जनजीवन हे पुरतं विस्कळीत झालंय. अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांचेही मोठे हाल होत आहेत.
गावसारखी अवस्था होईल हो इथं, नाही तर हा सगळा वरून आला ना.
तर सध्या Raigad च्या मुरुडमधली ही दृश्य आपण पाहतोय. मुसळधार पाऊस देखील या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि या ठिकाणी अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. पाणी ओसंडून या ठिकाणी वाहताना दिसतंय, त्यामुळे अनेक नागरिकांचे देखील हाल होत आहे. तर अनेक घरांमध्ये हे पावसाचं पाणी शिरलेलं आहे, त्यामुळे घरामधील ज्या संसारोपयोगी वस्तू आहेत त्यांचंही मोठं नुकसान झालेलं आहे.
गावसारखी अवस्था होईल हो इथं, नाही तर सगळा वरून आला ना.
त्यामुळे नागरिकांचे संसार देखील आता पाण्यामध्ये खराब होत आहे.
Zee चोवीस तास.